नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यासवर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 12 मे दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो लक्षात ठेवा, आज आपल्याला पाहिजेत महत्वाचे 20 प्रश्न. ठीक आहे, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. मित्रांनो चालू करूया आपण आजचा दिवस 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन म्हणजे हॅपी नर्स डे. लक्षात ठेवा, आपण आजचा दिवस नर्स डे किंवा परिचारिका दिन म्हणून आपण साजरा करतो. ओके, आजचा पहिला प्रश्न, भुवन रिबू हे जागतिक न्यायिक संघटनेकडून सन्मान पदक मिळवणारे कितवे भारतीय वकील ठरले आहे? मित्र हो, जर पाहायला गेलं हे आतापर्यंतचे पहिले वकील ठरले आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा डॉमिनिकन रिपब्लिकमध्ये वर्ल्ड लॉ काँग्रेस दरम्यान त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. ते एक भारतीय वकील आहेत जे बाल हक्क क्षेत्रात काम करतात. ते नवी दिल्लीचे मूळचे आहेत. वर्ल्ड ज्युरिस्ट असोसिएशन ही जगातील सर्वात जुनी व सर्वात प्रभावशाली न्यायिक संघटना आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ही स्थापना 1963 मध्ये झाली आणि मुख्यालय वॉशिंग्टन DC, लक्षात असू दे. ठीक आहे, ओके, चलो आपण दुसरा प्रश्न पाहतोय. सॅटेलाइट इंटरनेट संबंधित सेवांसाठी भारत सरकारने अलीकडे कोणाला मान्यता दिली आहे? भारताने कशाला कोणाला मान्यता दिली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, लक्षात असावा. तर त्याला उत्तर आहे स्टार लिंकला मान्यता दिलेली आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो तिसरा प्रश्न पाहतो आपण. अलीकडे व्हिएतनाममध्ये भारतीय गुंतवणूकदार आणि पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी टिंबटिंब वर्षाचा गोल्डन व्हिसा कार्यक्रम सुरू केला आहे. म्हणजे व्हिएतनामने सुरू केले भारतीय गुंतवणूकदार आणि पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी, तर तो 10 वर्षाचा आहे. या अंतर्गत भारतीय पर्यटक आणि गुंतवणूकदारांना व्हिएतनाममध्ये दीर्घकाळ राहण्याची आणि गुंतवणूक करण्याची संधी मिळणार आहे. हा गोल्डन व्हिसा 10 वर्षासाठी आहे. त्याचप्रमाणे संयुक्त अरब अमिरातीमध्ये भारतीयांसाठी गोल्डन व्हिसाही सुरू करण्यात आला आहे. ठीक आहे, आणि गोल्डन व्हिसा हा एक प्रकारचा व्हिसा आहे जो परदेशी नागरिकांना भांडवली गुंतवणुकीच्या बदल्यात देशामध्ये राहण्याची परवानगी देतो. ठीक आहे, देशामध्ये राहण्याची परवानगी देतो, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न, खेलो इंडिया हिवाळी खेळ 2025 ने टिंबटिंब ने अव्वल स्थान पटकवलेले आहे. तर अव्वल स्थान कोणी पटकवले असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो, लक्षात ठेवा आणि आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर ते आर्मीने अव्वल स्थान मिळवलेलं आहे. भारत सरकारच्या खेलो इंडिया उपक्रमाअंतर्गत 5व्या क्रमांकाचा खेलो इंडिया हिवाळी खेळ 25 23 जानेवारी रोजी लेह लडाख येथे सुरू झाला.
KIWG 25 पदतालिकेत आर्मीने 7 सुवर्ण, 5 रौप्य आणि 6 कांस्यसह अव्वल स्थान पटकावले. हिमाचल प्रदेशने 6 सुवर्ण, 5 रौप्य आणि 7 कांस्य पदकासह दुसरे स्थान पटकावले. म्हणजे फर्स्ट आर्मी आहे आणि सेकंड हिमाचल प्रदेश आहे. लक्षात ठेवा, खेलो इंडिया 5व्या क्रमांकाचा हा हिवाळी खेळ आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आणि फक्त खेलो इंडिया हा जर पाहिला गेलं, लक्षात ठेवा, 7वा जो आहे तो पटना बिहारमध्ये चालू झालाय. लक्षात ठेवा, कुठं? पटना बिहारमध्ये तो 7वा आहे, लक्षात असावा. पुढे 5वा, चौंडी येथील अहिल्यादेवी होळकर स्मारकासाठी महाराष्ट्र सरकारकडून किती कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे? तर 681 कोटीचा बजेट आहे चौंडी येथील, लक्षात ठेवा. अहिल्यानगर येथील पहिल्या महाराष्ट्र मंत्रिमंडळ बैठकीत चौंडी येथील अहिल्यादेवी होळकर स्मारकासाठी 681 कोटी रुपयांना मंजुरी देण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सहकारी सूतगिरणीची पायाभरणी मुख्यमंत्र्यांनी केली. या प्रकल्पासाठी सुमारे 80.90 कोटी रुपये खर्च येईल. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत चौंडी ते निमगाव डाकू या रस्त्याच्या बांधकामालाही मुख्यमंत्र्यांनी हिरवा झेंडा दाखवलेला आहे. ठीक आहे, 681 कोटीचा बजेट आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सहावा प्रश्न, ठीक आहे, हा पाचवा झाला, आता सहावा प्रश्न बघतोय. पाकिस्तानसाठी IMFच्या बेल आउट पॅकेजवर मतदानातून कोणता देश अनुपस्थित राहिला आहे? तर भारत राहिलेला आहे. कारण की भारताचं काय मत आहे मित्रांनो, की IMF जो पॅकेज असतो त्याचा गैरवापर पाकिस्तान करतो, त्यासाठी अनुपस्थित राहिलेला आहे भारत. म्हणजे भारताने वोट केलेलं नाहीये पाकिस्तानच्या बाजूने, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. निधीचा गैरवापराच्या चिंतेचे कारण देत भारताने पाकिस्तानसाठी IMF बोर्डाच्या बेल आउट पॅकेजवर मतदान करण्यापासून दूर राहिले. पाकिस्तानच्या अंमलबजावणीतील खराब रेकॉर्डमुळे भारताने त्यांच्यासाठी असलेल्या IMF कार्यक्रमाच्या प्रभावितेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. IMFने पाकिस्तानसाठी 1 अब्ज डॉलरच्या विस्तारित निधी सुविधेचा आणि 1.3 अब्ज डॉलरच्या लवचिकता आणि शाश्वतता सुविधांचा आढावा घेतला, परंतु भारत त्याला विरोध केलेला आहे. ठीक आहे, ओके. सातवा प्रश्न, ई प्लॅटफॉर्मवर टिंबटिंबच्या विक्रीवर CCPA कारवाई करणार आहे, तर वॉकी टॉकीवर कारवाई करणार आहे. लक्षात ठेवा, ई प्लॅटफॉर्म जे प्रायव्हेट कंपनी ते लोक वॉकी टॉकी घेतात ना, तर हे जी संपूर्ण माहिती आता आपल्या शासनाला कळाली पाहिजे आणि त्यानुसारच तो घेऊ शकतो, कारण की कोणीही आता वॉकी टॉकी घेऊ शकत नाही. योग्य माहिती न देता वॉकी टॉकी विकणाऱ्यांना ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर CCPA ने कारवाई केली आहे. उल्लंघनामध्ये ऑपरेटिंग फ्रिक्वेन्सीची माहिती न देणे, परवाना तपशील आणि उपक्रमांच्या प्रकाराची मान्यता यांचा समावेश आहे. नियमांचे पालन न करणाऱ्या उपकरणाची विक्री राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करू शकते आणि अनेक कायद्यांचे उल्लंघन करू शकते. कायदेशीर पालन सुनिश्चित करण्यासाठी आणि आणि ग्राहक हक्काचे संरक्षण करण्यासाठी नवीन मार्गदर्शक तत्वे जारी केले जाते. ठीक आहे, वॉकी टॉकीसाठी ए प्लॅटफॉर्म किंवा जे ई कॉमर्स आहे त्यांच्यासाठी हा नियम करण्यात आलेला आहे. आठवा प्रश्न, ऑपरेशन शिवा सुरू करण्याचा उद्देश काय असणार आहे? तर अमरनाथ यात्रेची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी हा ऑपरेशन शिवा सुरू केलेला आहे, लक्षात असावं. ठीक आहे, ऑपरेशन शिवा. पुढं नववा प्रश्न, अलीकडेच मुख्यमंत्री सुपोषण योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर मित्रांनो, मुख्यमंत्री सुपोषण योजना उत्तर प्रदेश राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. राज्याचे उद्दिष्ट 3 ते 6 वर्षात वयोगटातील सर्व नोंदणीकृत मुलांना पौष्टिक सकाळचे जेवण पुरवणे आणि डॉक्टर भीमराव आंबेडकर शून्य गरिबी अभियानांतर्गत ओळखल्या जाणाऱ्या गरिबी कुटुंबांना मदत करणे. म्हणजे 3 ते 6 वयोगटातील मुलांचं ना पालन पोषण करण्यासाठी लक्षात ठेवा सुपोषण योजना मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेली आहे. आपण जर पाहायला गेलं भारतीय घटना कलम 45 मध्ये काय आहे तर 0 ते 6 वयोगटातील मुलांचं पालन पोषण करावं असं भारतीय घटना कलम सांगितलेलं आहे. आणि कलम 21A जर पाहायला गेलं, लक्षात ठेवा, थोडंसं एक संबंधित पाठवून सांगतो. कलम 21A काय सांगतं, 6 ते 14 वयोगटातील मुलांना प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत असणार आहे. आणि 3 ते 6 जर वयोगट म्हटलं तर कलम भारतीय घटना कलम 45 अंतर्गत येतं, जे मुख्यमंत्री सुपोषण योजना सुरू करण्यात आलेली आहे, UP सरकारने सुरू केलेली आहे. ठीक आहे, ओके. दहावा प्रश्न लक्षात असू दे की वायू प्रदूषण कमी करण्यासाठी दिल्ली सरकारने कोणाच्या सहकार्याने क्लाउड सीडिंगची घोषणा केली आहे? मित्र, क्लाउड सीडिंगची घोषणा कोणत्या IIT म्हणजे कोणत्या सोबत केलेली आहे असा आपल्याला सिंपलसा एक प्रश्न विचारलाय. हा सुद्धा आपल्याला माहित असणं मित्र हो गरजेचा आहे, कारण की असे सुद्धा प्रश्न आपल्याकडे आले तर आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर आपण जर पाहायला गेलं तर IIT Kanpur सोबत ही घोषणा केलेली आहे वायू प्रदूषण करण्यासाठी. ठीक आहे, IIT कुठे? कानपूर सोबत करार केलेला आहे. मित्रांनो, क्लाउड सीडिंग जर पाहायला गेलं ॲक्च्युली प्रदूषण सर्वात जास्त दिल्लीमध्ये होतच, लक्षात ठेवा. आणि त्यासाठी दिल्ली सरकारला सर्वात मोठा प्रश्न किंवा त्यांनी सांगितलं लास्ट टाइम की बाबा आता जो गवत असतो तो जाळायचा नाही, शेताच्या बाजूला जो तणनाशक असतं ते आता जाळायचं नाही सांगितलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो, तो उत्तर काय? IIT Kanpur. आता थोडे काय पार्ट आहेत. IIT Madras ISRO अंतराळ अनुप्रयोगासाठी स्वदेशी सेमीकंडक्टर चिप इरिस विकसित करणार आहे. IIT मद्रासने विकसित केली शक्ती नावाचे भारतातील पहिले स्वदेशी मायक्रो प्रोसेसर सुद्धा आहे. IIM Ahmedabad Dubai येथे पहिले आंतरराष्ट्रीय कॅम्पस उघडले आहे. भारतातील पहिला 3D printed लष्करी बंकर कुठे बांधलाय लडाख IIT Hyderabad. म्हणजे IIT संबंधित आपण काही इतर पॉईंट्स आपण घ्यायचं काम केलेलं आहे. 11वा प्रश्न, भारतीय विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाच्या सर्वेक्षण अहवालानुसार महाराष्ट्राची किनारपट्टी 720 वरून किती किलोमीटर झालेली आहे असा आपल्याला सिंपलसा प्रश्न विचारलाय. हा सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर 877 किलोमीटर आहे, लक्षात ठेवा. पुढं 12वा, गया येथे सुरू झालेल्या मुलांच्या मल्लखांबात सांघिक गटात महाराष्ट्र संघाने कोणते पदक जिंकले आहे? आता जर पाहायला गेलं, आता आपण पाहिलं खेलो इंडियाचा आहे, तर महाराष्ट्र मल्लखांब म्हणलं तर गोल्ड मेडलच घेणार आपलं महाराष्ट्र. 13वा, IAIFA पुरस्कार 25 मध्ये वर्षातील सर्वोत्तम पुरुष खेळाडूचा पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर सुभाषिश बोस यांनी जिंकलेला आहे, लक्षात ठेवा. पुढे 14वा प्रश्न, परदेशी विद्यापीठांसाठी भारतातील पहिले विद्यापीठ कॅम्पस कोणत्या शहरात बांधले जाईल? मित्रांनो, कोणत्या शहरात बांधले जाईल परदेशी विद्यापीठासाठी भारतातील पहिले विद्यापीठ कॅम्पस? बघा, पहिलं विद्यापीठ कॅम्पस आहे भारत परदेशी विद्यार्थ्यांसाठी राहण्यासाठी वगैरे वगैरे, तर ते नवी मुंबईमध्ये सुरू होणार आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 15वा प्रश्न, ऑपरेशन सिंदूर या ऑपरेशन बद्दल माहिती देणाऱ्या रणांगणीचे नाव काय आहे? तर कमांडर व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी या दोन आपल्या महिला लक्षात ठेवा, जे कमांडर व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी. कर्नल सोफिया कुरेशी पाहायला गेलं तिसरी पिढी आहे आर्मीमधील, म्हणजे नेव्हल कमांडर लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आपल्याला हे सगळं माहित असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. असे सुद्धा प्रश्न येऊ शकतात आणि संपूर्ण पत्रकार परिषद घेतली की काय काय केलेलं आहे. ठीक आहे, ओके. चला पुढे 16वा प्रश्न, भारत तिबेटी सीमा पोलिसांच्या 12 सदस्यीय पथकाने अलीकडेच कोणत्या पर्वत शिखरावर यशस्वीरित्या चढाई केली आहे? बघा, हा एक प्रश्न आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर कोणत्या पर्वतावर गेलेल्या आहे? तर मकालू पर्वतावरती, लक्षात ठेवा, भारत तिबेट सीमा पोलिसांच्या 12 सदस्य पथकाने पर्वत शिखरावर यशस्वीरित्या चढाई केली आहे. 17वा प्रश्न, वयाच्या किती वर्षी वॉरन बफेट बर्कशायरच्या CEO पदावरून पाय उतार झालेले आहेत? तर वयाच्या 94 वर्षी त्यांनी पाय उतार झालेले आहेत. 18वा प्रश्न, कोणते राज्य सरकार तीर्थस्थळ विकासासाठी 5500 कोटीचा निधी देणार आहे? तर महाराष्ट्र राज्य देणार आहे. 19वा प्रश्न, भारतासोबत 25च्या तालिसमन सेबर लष्करी सरावात कोणते देश सहभागी होतील? तर लक्षात ठेवा, तर कोणते देश सहभागी होणार? तर वरील सर्व, ऑस्ट्रेलिया, जपान आणि अमेरिका तिन्ही देश सहभागी होतील. 25ची आवृत्ती संयुक्त लष्करी सरावाची 11वी ही पुनरावृत्ती असणार आहे. आणि 20वा प्रश्न, गोसेस बी सर हे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केलेले आहे? तर ते इराण देशाने विकसित केलेले आहे. आणि आजचा सर्वांसाठी महत्त्वाचा प्रश्न, योग महोत्सव 25 नुकताच कुठे आयोजित करण्यात आला आहे? ऑप्शन आहे कर्नाटक, उत्तर प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, आपण उत्तर देत जा मित्रांनो, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला समजत जाईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबूया मित्रांनो आणि उद्या याच टाइमला याच वेळेवर आपण भेटूया मित्रांनो. धन्यवाद, thank you.